संगमनेर नगरपालिका निवडणुकीत आज आमदार सत्यजित तांबे यांनी मोठं विधान केलं आहे. तांबे यांनी ठामपणे दावा व्यक्त केला की संगमनेर सेवा समितीचा निकाल 30 विरुद्ध 0 आणि एक नगराध्यक्ष असाच लागणार. नागरिकांच्या गाठीभेटींना मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता हा आत्मविश्वास वायफळ नसल्याचं तांबे यांनी स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी व्हिजन 2.0 बद्दल महत्त्वाचं विधान केलं. हा काही जाहीरनामा नाही, आश्वासनही नाही, हा शब्द आहे. पाहूया सत्यजित तांबे या दरम्यान काय बोलले.
संगमनेरचे मूलभूत प्रश्न मिटल्यानंतर आता संगमनेरला एका नव्या दिशेनं आणि मोठी झेप संगमनेरची घेण्याच्या दृष्टीने, विकासाची मोठी झेप घेण्याच्या दृष्टीने संगमनेर 2.0 असा जाहीरनामा आपण मांडलेला आहे. हा जाहीरनामा म्हणजे निवडणुकीत दिलेलं आश्वासन नसून हे पुढच्या 5 वर्षात आम्ही काय काम करणार आहे याचा दिलेला या संगमनेरकरांना शब्दच आहे. आणि नामदार बाळासाहेब थोरातांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर सुधीर तांबेंच्या मार्गदर्शनाखाली, दुर्गाताई तांबेंच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे मी आपल्याला खात्री देतो की मी आणि माझ्याबरोबरची सगळी टीम, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी गणेश गुंजाळ असतील, दीपालीताई पंचारी असतील, हे सगळेजण आणि यांच्यासोबतचे बाकीचे 30 नगरसेवक देखील, डॉक्टर मैथिली तांबे असतील नगराध्यक्ष म्हणून, आम्ही सगळे मिळून पुढच्या 5 वर्षात संगमनेरकरांना अतिशय चांगलं काम करून दाखवू आणि महाराष्ट्राला हेवा वाटावा असं संगमनेर पुढच्या 5 वर्षात तयार करू. प्रचंड प्रतिसाद जो आहे तो संगमनेरकरांचा आपल्याला मिळतो आहे. संगमनेर सेवा समितीला प्रचंड असा पाठिंबा लोकांचा, सगळ्या स्तरातल्या लोकांचा मिळतो आहे आणि मला निश्चित खात्री आहे की संगमनेर सेवा समितीचा निकाल हा 30-0 आणि एक नगराध्यक्ष अशाच पद्धतीने लागेल.
आता या ठाम दाव्यानंतर सेवा समितीची निवडणूक नेमकी कोणत्या दिशेनं झुकते हे पाहणं अधिकच उत्सुकतेचं ठरणार आहे. Unique news, Sangamner.